करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
संपूर्ण कर्नाटक राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या चिक्कोडी लोकसभा मतदारसंघामध्ये दणदणीत विजय मिळवला, तर भाजप पक्षाचे विद्यमान माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचा 92,655 मतांनी दारुण पराभव केला. त्यामुळे प्रियांका जारकीहोळी या सर्वात तरुण खासदार ठरले आहेत. अतिशय चुरशीने पार पडलेल्या या लढतीमध्ये नेमकी कोण बाजी मारणार याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. काँग्रेस पक्षाने दिलेल्या 5 हमी योजनांमुळे चिक्कोडीतील मतदारांनी काँग्रेस पक्षाला कौल देत विजयाची माळ प्रियंका जारकीहोळी यांच्या गळ्यात घातली. जारकीहोळी आणि जोल्ले यांच्या प्रतिष्ठेची बनलेली ही निवडणूक अखेर जारकीहोळी यांचे वर्चस्व असलेली दिसून आली. विजय निश्चित होताच काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत डॉल्बीच्या तालावर ठेका धरला. दरम्यान फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. या विजयाने चिक्कोडी लोकसभा मतदारक्षेत्रामध्ये जारकीहोळी पर्व प्रारंभ झाल्याची चर्चा होताना दिसत आहे. लाईव्ह मराठीसाठी निपाणीहून साताप्पा कांबळे.